रोल.
रोल. मागे घे चेहरा.
हा, रोल.
म- मनोज भाऊ, मनोज जरांगे पाटील एकदम आज सकाळी भावूक झाले होते आणि सा- आरोप केला की बा एकदम निर्दयी झालेलं आहे सरकार आणि अखेर त्यांनी आता अ, आपल्या आंदोलनाला सुरुवात केली, मुंबईसाठी कूच केलं त्यांनी. काय सांगाल?
नाही, मला असं वाटते का मी तीन चार दिवसापासून सातत्यानं जालना, मुंबई असा एक प्रवास केला आणि त्यामध्ये त्यांनी जे जे दुरुस्त्या सांगितल्या सोयरे सगळे सोयरेच्या बाबतीत, त्या सगळ्या दुरुस्त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करून आणल्या आणि सरकारनं त्यावर संमती पण दाखवली आहे. सगळे सोयरे बाबतीत त्यांनी पण म्हटलं आहे का हा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे, असं जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलं. निर्दयी झालं सरकार असं म्हणता येणार नाही. आम्ही एक कार्यकर्ता म्हणून आणि सरकार म्हणून सुद्धा सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यांनी पण जरांगे पाटलांनी पण ते स्वीकारली आहे. आता त्यांचा मूळ प्रश्न असा राहिला होता का ते चौपन्न लाख नोंदी ज्या आहे सापडल्या त्याला जातीचे दाखले दिले पाहिजे. हा त्यांचा नेहमी, आम्ही दोन तीनदा गेलो तेव्हा त्यांनी प्रमुख हेच मागणी केली तर तुम्ही वीस तारखेपर्यंत चौपन्न लाख नोंदी द्या. हे त्यांची सगळे सोयरेचा प्रश्न आता बाजूला ठेवू आणि चौपन्न लाख नोंदी आपण पहिले पाहू, याच्यासाठी त्यांनी आग्रही होते. आणि त्याबाबत आता मला वाटते प्रशासकीय स्तरावर तशा सूचना महसूल विभागाकडून दिल्या गेलेल्या आहे आणि सरकार सकारात्मक आहे. मला वाटते जरांगे पाटलांनी सुद्धा ते बरेचदा बोलून सुद्धा.